औंध ग्रामपंचायत सफाई कर्मचारी सुद्धा माणसंच आहेत याचं भान ठेवा, नामदेव भोसले यांचं वक्तव्य. औंध तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील ग्रामपंचायत सफाई कर्मचारी यांना गेले 2 वर्ष सफाई साहित्य भेटलं नसल्यानं सफाई कामगार हातानंच गावातील साफसफाई करत आहेत असं दिसून येतंय. औंध गावाचे युवा नेते नामदेव भोसले यांनी त्यांची दखल घेतली असून ते सफाई कर्मचारी असले तरी माणसंच आहेत याचा विचार ग्रामपंचायतीनं करावा असा सवाल उपस्थित केलाय. उद्या जर त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाल्यास त्या गोष्टीला कोण जबाबदार असेल? तरी ते कर्मचारी पोटापाण्यासाठी काम करतात. त्यांच्या जीवाची काळजी घेणं हे औंध ग्रामपंचायतीचं काम आहे. रात्रंदिवस काम करणारे हे कर्मचारी आपल्या औंधमधीलच आहेत आणि ते पण माणसंच आहेत. बहुतेक याचा विसर औंध ग्रामपंचायतीला पडलाय की काय असा सवाल सुद्धा युवा नेते नामदेव भोसले यांनी उपस्थित केलाय. यावर लवकरात लवकर त्यांना साहित्य उपलब्ध न झाल्यास पुढील कारवाई करू असंही नामदेव भोसले म्हणाले आहेत. खबर गावाकडची प्रतिनिधी ओमकार इंगळे, औंध.
आपण औंध ग्रामचे ग्रामपंचायत कर्मचारी, बरोबर? तुम्ही हे घाणीचं काम करताय, मग तुम्हाला सेफ्टी नको का? सेफ्टी पाहिजे का नाही?
हो, पाहिजे.
मग तुम्हाला हे हँडग्लोव्ज, पायात घनबूट वगैरे का दिले नाहीत?
येणार आहेत उद्या.
कधी उद्या येणार आहेत? मग तुम्ही उद्या काम चालू करा. तुम्ही पण माणसं आहे की नाही? मग तुम्हाला किती दिवस झाले हे दिलेलं नाही?
तर मग झाले 2 वर्ष आहेत, बूट मिळाले.
2 वर्ष झाले.
बूट नाही मिळाला.
बूट नाही मिळाले. हँडग्लोव्ज कधी मिळाले होते?
ते बी नाही मिळालं.
ते पण नाही मिळाले. किती वर्ष झाले नाही मिळाले?
ते संगत दोन्ही संगत मिळते ती.
दोन्ही पण संघ मिळतात. म्हणजे गेले 2 वर्ष तुम्हाला हे मिळालेलं नाही.
नाही.
100% तुम्हाला मिळालं का?
नाही, ह्यांना मिळते तेच मला.
तुम्हाला मिळतात, ह्यांना मिळते तेव्हा तुम्हाला मिळतात, बरोबर? मग ग्रामपंचायतीला अर्ज करा, आम्ही करतो, पण हे तुम्हाला मिळालं पाहिजे. विदाऊट स्वतःची काळजी घेऊन काम करा, स्वतःचे शरीर जपा. असं जरी तुम्ही गावाचं काम करत असाल तरी तुम्ही माणसं आहे आणि माणसासारखं राहा. आमचं आपलं काम आहे, आम्ही पण माणसं आहे. घाणीचं काम करत असताना हँडग्लोव्ज घाला, गनबूट घाला, त्याशिवाय काम करू नका, कारण स्वतःची काळजी घ्या.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.